केडीएमसी क्षेत्रातील पहिल्या सोलार हायमास्टचे लोकार्पण. संपूर्ण केडीएमसी क्षेत्रात लवकरच बसवणार सोलार हायमास्ट. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागाच्या पुढाकाराने कल्याण डोंबिवलीतील पहिल्या अत्याधुनिक सोलार हायमास्टचे कल्याण पश्चिमेच्या गणपती चौकात लोकार्पण करण्यात आले. केडीएमसीचे उपायुक्त संजय जाधव यांच्या हस्ते आणि अतिरिक्त शहर अभियंता प्रशांत भागवत, Philips India कंपनीचे नॅशनल हेड श्रीकांत फणसे यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. विशेष म्हणजे विद्युत विभागाच्या पाठपुराव्याने 7.5 लाख किमतीची ही हायमास्ट विशेष म्हणजे विद्युत विभागाच्या पाठपुराव्याने 7.5 लाख किमतीची ही हायमास्ट फिटिंग फिलिप्स कंपनीकडून मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता जितेंद्र शिंदे, उपकार्यकारी अभियंता भागवत पाटील आणि Philips India कंपनीचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी असलेल्या फिलिप्स इंडियाकडून हा अत्याधुनिक सोलार हायमास्ट प्रायोगिक तत्वावर केडीएमसीला उपलब्ध करून देण्यात आला आहे. वीज पुरवठा खंडित किंवा मोठा तांत्रिक बिघाड झाल्यानंतर संपूर्ण शहर अंधारात बुडून जाते. त्यावेळी रस्त्यावर असणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यावेळी मोठे आव्हान निर्माण होते, कारण अंधाराचा गैरफायदा घेऊन काही गैरकृत्य झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर केडीएमसी क्षेत्रात बसवण्यात येणाऱ्या या सोलार हायमास्टमुळे या गैरकृत्यांना आळा बसण्यासह संपूर्ण शहर अंधारमय होणार नाही, असा विश्वास यावेळी विद्युत आणि यांत्रिकी विभागाचे अतिरिक्त अभियंता प्रशांत भागवत यांनी व्यक्त केला. तसेच नेहमीच्या सोलार हायमास्टपेक्षा या दिव्यांचा उजेडही अधिक जास्त असून बॅटरी एकदा पूर्ण चार्ज झाल्यावर 2 दिवस हे दिवे सुरू राहू शकतील, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली.
नमस्कार. आज आपण महापालिकेत सर्वात पहिला सोलर हायमास्टचं आज उद्घाटन महापालिकेचे उपायुक्त श्री संजय जाधव साहेब यांच्या हस्ते केलेलं आहे. महापालिकेतला हा पहिला सोलर हायमास्ट आहे. फिलिप्स कंपनीचे श्री फणसे साहेब इथे उपस्थित आहे. फिलिप्स कंपनीकडून या ज्या फिटिंग्स आहेत या डेमो बेसिसवर मोफत देण्यात आलेल्या आहेत. आणि या हायमास्टचं वैशिष्ट्य असं आहे की हा एकदा चार्ज झाल्यानंतर 2 दिवस कार्यान्वित राहू शकतो. जेव्हा महावितरणची वीज जाईल त्यावेळेस पण हा सोलर हायमास्ट कार्यान्वित राहणार आहे. आम्ही आज हा प्रायोगिक तत्वावर गणपती चौक येथे हायमास्टचं उद्घाटन केलेलं आहे. पुढील 2 महिन्यामध्ये आम्ही याचा पूर्ण अभ्यास करणार आहोत, नागरिकांच्या पण प्रतिक्रिया त्याच्याबाबत घेणार आहोत आणि त्यानंतर कल्याण डोंबिवली शहरामध्ये जे 135 हायमास्ट आहेत त्याला सोलरच्या माध्यमातून कसं करता येईल याबद्दल पण आम्ही भविष्यामध्ये त्याचा विचार करणार आहोत. आणि त्या नागरिकांना एक उत्तम सुविधा, जेव्हा महावितरणची वीज जाईल तेव्हा शहरामधले हायमास्ट सुरू राहिल्यानंतर नागरिक सुरक्षित राहतील याचा प्रयत्न महापालिकेच्या माध्यमातून करणार आहोत.